नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमचा आवडता यूट्यूब चॅनेल Maratha Historyवर. आज मोडीची गोडी भाग क्रमांक 6. आजपर्यंत आपण अ ते आहा हे स्वर आणि क ते न ही व्यंजनं याची बाराखडी बघत होतो. तर आपण आज काय बघणार आहोत ते सांगतो. तर प पासून ज्ञ पर्यंतची बाराखडी बघणार होतो आपण. म्हणजे मी आधीच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे क ते ज्ञ सर्व बाराखडी एकत्र बघून घेणार होतो आणि मग पुढे जाणार होतो. स्क्रीनवर जरी मी दिसत असलो तरी हे सगळे व्हिडिओ बनवण्यामागे एक अख्खी टीम काम करते. मोडीचे हितचिंतक काम करतात, आमचे मोडीमधले एक्सपर्ट्स मित्र काम करतात. तर त्यांनी सांगितलेली सजेशन्स अर्थातच घ्यायला हवीत. सो आमचे मित्र राम वाघोले, ओमकार चावरे, शिवरामपंत कार्लेकर, हिना जोशी आणि असे अनेक यांनी काही सूचना केल्या. त्यातली एक महत्त्वाची सूचना अशी होती की आता क ते न अक्षरं शिकवली आहेत आणि त्याची बाराखडी दाखवली आहे आणि तसंच अ ते आहा हे स्वर दाखवलेत, तर एवढ्या अक्षरांमध्ये जे शब्द येत आहेत, जे सोपे शब्द आहेत, त्याचा आधी सराव करून घ्यायला हवा असं त्यांनी मला सुचवलं. ते आपण बघून घेऊ. म्हणजे अजून मोडीचा सराव करण्याची गोडी नक्की सगळ्यांना लागेल. याचं कारण असं की फक्त बाराखड्यांचा सराव करत राहिलं तर कदाचित हे मोनोटोनस किंवा कंटाळा येऊ शकतो. तर याच्यात छोटासा एक बदल म्हणून आपण हा 6वा भाग ठेवला आहे. याच्यामध्ये आपण क ते न मध्ये येणारे आणि अ ते आहा मध्ये असणारे शब्द बघणार आहोत. म्हणजे तुम्ही घरच्या घरी त्याचा सराव करू शकाल, त्याच्यातनं नावं शोधू शकाल. जसं आनंद हे नाव आहे, आपण सुरुवातच तशी करूया. आपण सुरुवात करूया आनंद या नावाने. आनंद मोडीत हे असं लिहिलं जाईल. एका शब्दाला पर्याय नाही, ते म्हणजे आई. आई हे अक्षर अशा प्रकारे लिहिलं जातं. जमतील तेवढे शब्द आपण सराव करण्याचा प्रयत्न करू. घरी तुम्ही एवढ्यात तयार होणारे शब्द स्वतःचे स्वतः काढून बघा, ते गिरवा, ते लिहा, आम्हाला नेहमीप्रमाणे मेल करा, आम्ही ते तपासून तुम्हाला सांगू. पहिला शब्द केतन.
मी तुम्हाला म्हटलं होतं की मोडी ही रनिंग लिपी आहे, फराटेदार लिपी आहे, पण आत्ता आपण बाळबोध बघतोय, आत्ता आपण खूप प्रायमरी स्टेजला आहोत, आत्ता आपण शिकतोय, तर त्यावेळी अगदी सगळी अक्षरं एकमेकांना जोडून न काढता एक एक अक्षर वेगळं काढलं सरावासाठी तरी चालेल. पुढे पुढे जशी जशी पत्र वाचायची आपल्याला सवय होईल आणि आपली लिहायचा अधिकाधिक सराव होईल तसं तसं आपल्याला पुढे अक्षरं जोडून आपोआप काढता येतील. पुढचा शब्द खिंड. आता खी इथे ऱ्हस्व आहे, पण मी तुम्हाला पहिल्या भागापासून एक गोष्ट सांगत आलोय की इकार म्हटला की तो दीर्घच. चौकट, ढग, घाटगे, घ देवनागरी सारखा, कोंदण, चटई. च इथे आपण अशा प्रकारे काढलाय, इथे दुसऱ्या प्रकारचा च काढूया. झेंडा, औत, खडक. आपण काही सेकंद थांबूया, हे सगळे शब्द पुन्हा एकदा वाचूया, म्हणजे ते कसे काढलेत, त्याची गिरवण्याची पद्धत कशी आहे हे तुमच्या लक्षात येईल आणि तेवढा वेळ तुम्हाला ते शब्द मोडीमध्ये लिहिलेले ते शब्द स्क्रीनवर दिसत राहतील. केतन, खिंड, चौकट, च बघा कसा काढलाय, ढग, घाटगे, कोंदण, चटई. चटईतला च बघा कसा काढलाय. दोन्ही वेगळे आहेत, दोन्ही प्रकारे काढता येतात. मी मोडी लिपीतली च ची बाराखडी ज्यावेळी दाखवली तेव्हा मी हे सांगितलं होतं. झेंडा, औत आणि खडक. आता वळूया पुढच्या शब्दांकडे. अनंत, एडका, उंच, च असा पण काढू शकता, च असा पण काढू शकता. उंच. आगगाडी, जागा थोडी कमी आहे, थोडं अक्षर लहान काढतो मी. आगगाडी. टंका. काना काढायच्या वेळी अजून एक गाठ काढायची. खडग. निधान, नी ऱ्हस्व असला तरी तो इथे दीर्घ. दंडनीती, परत नी ऱ्हस्व असला तरी तो इथे दीर्घ. तेजोनिधी. दिगंत, दी ऱ्हस्व असला तरी इथे दीर्घ. थोडी लिहायची जागा तिथे कमी असल्यामुळे थोडं अक्षर छान आलं नाही. आशा आहे तुम्ही समजून घ्याल. अ ते आहामध्ये आणि क ते न मध्ये येणारे थोडेसे सोपे शब्द आपण बघितलेत. असे शब्द तुम्ही तयार करा, शोधा. आपल्या नेहमीच्या वापरातले ते शब्द असतात, कधी कधी आपल्या लक्षात पण येत नाही. आता सराव कसा करायचा लेखनाचा, तर असे शब्द घ्यायचे, शिरोरेष काढायची आणि लिहायला सुरुवात करायची. मोडीची बाराखडी तर आपल्याकडे आहेच, त्याच्यामुळे एवढ्या शब्दांमधलं तरी तुम्हाला काही अडण्याचं वास्तविक कारण नाही. तर चला तर मग आता शब्दांचा सराव सुरू करा. शब्द लिहा आणि ते आम्हाला पाठवून द्या. आपण पुढच्या भागापासून इतर म्हणजे प पासून ज्ञ पर्यंतची बाराखडी बघणारच आहोत. मी या भागामध्ये तुम्हाला पुढची म्हणजे प ते ज्ञ ही बाराखडी दाखवणार नव्हतो, म्हणून विचार करतोय की या भागामध्ये आणखीन काही गोष्टी आपण अंतर्भूत करून घेऊया. त्या म्हणजे सर्वप्रथम आमच्या या व्हिडिओजना भरपूर रिस्पॉन्स मिळतोय. महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या गावांमधनं आम्हाला मेल्स येत आहेत, शिवाय व्हिडिओला कमेंट्स येत आहेत. 500च्या वर कमेंट्स आहेत. अनेक जणांनी भरपूर कौतुक केलंय, टीकासुद्धा केली आहे. ज्यांनी कौतुक केलंय त्यांचे मनपूर्वक धन्यवाद, ज्यांनी टीका केली आहे त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. त्यांनी आम्हाला एवढा वेळात वेळ काढून कमेंट करून काही सल्ला देण्याचा प्रयत्न केला त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद.
तर आता त्यातल्या काही कमेंटमध्ये काहींनी शंका विचारल्या आहेत काही काही, तर आपण त्या शंकांची उत्तरं आपण आज या व्हिडिओमध्ये घेऊया. अगदी सगळ्या शंकांना उत्तर देणं शक्य नाही, पण जेवढ्यांना जमेल तेवढ्यांना किंवा त्यातले निवडक काही आम्ही घेऊ, त्यातल्या शंकांना आम्ही आज उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. म्हणजे हा जो क ते न पर्यंतच्या अक्षरांच्या बाराखडीमधल्या ज्या काही शंका आहेत त्या तुमच्या सॉल्व्ह होतील आणि त्याचा सराव करताना तुम्हाला अडचण येणार नाही. तर एक कमेंट अशी आली होती की त्यांना उकारामध्ये थोडासा अजूनही गोंधळ उडतोय. तर उकार कसा आहे आपण बघून घेऊया. आता अ आ इ ई मधला उ कसा लिहायचा ते मी दाखवतो. उ हा असा लिहायचा. मी म्हटल्याप्रमाणे ह्याला हे असं करण्याचं कारण की पुढे जोड अक्षर येतं, त्यामुळे पुढे ते अक्षर काढता येतं, म्हणून हा उ असा आहे. परंतु तो कुठल्याही अक्षराला म्हणजे जसं क ला लागतो, जेव्हा क ला लागतो जेव्हा उ, त्यावेळी मी म्हटल्याप्रमाणे हे एकच अक्षर असं आहे ज्याच्यामध्ये अक्षराचा उकार हा अक्षराच्या आधी येतो. आपण उकार याचा एक सिम्बॉलिक किंवा आपण या उकार या शब्दातच आलं की उ उ आहे देवनागरी, तर आता हा उ आपल्याला सगळ्या अक्षरांना जोडायचा आहे, म्हणजे तो त्याला उकार होईल. काही अक्षरांना देवनागरी सारखाच आहे, पण ज्यांना नाहीये त्यांना हा उ जोडायचा आहे हे लक्षात घेऊ. त्याच्यातल्या क या अक्षराचा जो उकार आहे तो अक्षराच्या आधी येतो, अशा प्रकारे हा आहे कु. ख चा उकार खूप वेगळा आहे, म्हणजे खू काढताना याचा मूळ अक्षराशी किंवा या उकाराशी काही विशेष संबंध नाही, खू असा काढला जातो. ग चा उकार हा देवनागरी सारखा येतो, किंवा मी सांगितलं होतं ग चा उकार आणखीन एका वेगळ्या प्रकारे काढला जातो. हा उ काढला जातो आणि त्याच्यामध्ये असा बिंदू दिला जातो, हा होतो ग चा उकार, म्हणजे असा. आता च हे अक्षर आहे, त्याला उकार हा त्या अक्षराच्या पुढे दिला जातो, किंवा दुसऱ्या प्रकारे च काढतो तेव्हा च चा उकार झाला हा. छ चा उकार देवनागरी, ग चा उकार देवनागरी इथे दाखवलाय मी, घ चा उकार देवनागरी, त चा उकार बघा कसा आहे. त म्हणजे आपण देवनागरीमध्ये असा लिहितो, मोडीमध्येच तो तू एवढाच काढला जातो. नीट समजून घ्या, हा हे अक्षर आहे, हे तू हे अक्षर आहे. न चा उकार असा आहे वेगळाच, म्हणजे दिसायला असारखा, देवनागरी असारखा आहे, पण हा हे अक्षर आहे नू. ध चा उकार हा देवनागरी दिला जातो. ज बद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं की ज आणि न ही अक्षरं सेम आहेत, परंतु फक्त ज ची गाठ भरली की तो न होतो. त्यामुळे मगाशी आपण नू बघितला, तीच गाठ जर पोकळ काढली तर तो जू होतो, हा असा. तेच झू बघायचं असेल त्याला हा उकार अक्षराच्या नंतर जोडला. नंतर ट ठ ड ढ ण या सर्वाचे उकार हे देवनागरीसारखे खाली येतात. उदाहरणार्थ एक डू अक्षर दाखवतो असा. द चा उकार बघा कसा आहे. द हे अक्षर, हा द चा उकार आहे. हे झाले सगळे उकार. त्यामुळे ज्यांना उकारामध्ये कन्फ्युजन होतं त्यांच्यासाठी हा पार्ट मुद्दाम आपण घेतला. पुढच्या प्रश्नाकडे वळूया. पुढचा प्रश्न नाहीये, ते एक सजेशन आहे आणि उत्तम सजेशन आहे. ती आमच्या व्हिडिओत झालेली एक छोटीशी चूक आहे. ती म्हणजे अशी की मी ज्यावेळी च छ ज झ य ही अक्षरं दाखवली आणि झ ची बाराखडी दाखवली, त्याच्यामधलं जे झो हे अक्षर होतं ते असं होतं. परंतु ज्यावेळी ते स्क्रीनवर जी अक्षरं दिसत होती त्याच्यामध्ये मात्र ते अक्षर असं दिसत होतं. ही प्रिंटिंग मिस्टेक आहे. आम्ही हे असंच दाखवलंय. हे असं अक्षर हे झे आहे आणि हे अक्षर आहे झो. हा झ चा ओकार आहे. आमचे व्हिडिओ इतक्या बारकाईने पाहिल्यामुळेच एकाच्याही चूक लक्षात आली आणि ती त्या करण्याच्या ओघात माझ्या लक्षात नाही आली, त्यासाठी मी मनपूर्वक क्षमा मागतो. ह्याच्या पुढे प्रश्न नसून एक सूचना होती जी आमचा उत्साह आणि आम्हाला प्रेरणा देणारी होती. ती म्हणजे अशी की व्ह्यूजची चिंता न करता तुम्ही हे व्हिडिओज बनवत राहा असं त्यांनी सांगितलं होतं, असं त्यांनी आम्हाला सुचवलं होतं की काही काही व्हिडिओजवर हिट्स कमी येतात, काही काहीवर जास्त येतात, तर ते हिट्स कमी आले म्हणून उदास न होता तुम्ही व्हिडिओज बनवणं बंद करू नका. आमच्यासारखे अनेक लोक आहेत जे तुमचे व्हिडिओ बघून शिकतायत असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे व्ह्यूजची चिंता न करता तुमचे व्हिडिओज बनवण्याचं, मोडीच्या संवर्धनाचं कार्य चालू ठेवा अशी त्यांनी आम्हाला सूचना केली. त्यांना मी वचन देऊ इच्छितो की मोडीचा जेवढा आम्हाला येतंय तेवढं तुम्हाला सांगेपर्यंत आमचे व्हिडिओज बनतच राहतील. एक प्रश्न असा आला होता की मोडी लिपी ही मराठीसारखी बोलली जाते का? आता माझ्या लक्षात येत आहे बऱ्याच ठिकाणी काही कमेंट्समध्ये मोडी भाषा असं काहींनी म्हटलं होतं. तर मी पुन्हा एकदा जे आधीच्या व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं तेच पुन्हा सांगतो. मोडी ही लिपी आहे, भाषा ही मराठीच आहे. त्याच्यामुळे मोडी लिपी ही बोलण्याची लिपी नाही, याचं कारण ती भाषा नाही, ती लिहायची लिपी आहे. त्याच्यामुळे मोडी ही लिहिली जाते. ती जर बोलायला गेलं तर ती मराठीच बोलली जाणार. आता मला असं दिसतंय की लिपी आणि भाषा याच्यामध्ये थोडासा गोंधळ उडतोय का, तर त्याच्यावर आपण हे एक पटकन छोटंसं उदाहरण देतो. गंमतशीर उदाहरण आहे, पण बघा हे काय लिहिलंय. हे लिहिलंय तू कसा आहेस. ही भाषा कुठली आहे? ही भाषा मराठी आहे. आपण मराठीत विचारतो तू कसा आहेस. पण ही लिपी कुठली आहे? ही इंग्रजी लिपी आहे. इंग्रजीमध्ये आता ते एकमेकांना व्हॉट्सॲप वगैरे आपण करतो ना, त्यावेळी कधी कधी मराठी टाईप नाही करत, देवनागरी टाईप करत नाही, त्यावेळी आपण हे असं इंग्लिशमध्ये लिहितो. सो ती लिपी झाली इंग्रजी, पण भाषा झाली मराठी. तसंच तसंच मोडी लिपी आहे म्हणजे ती बोलताना सुद्धा मोडीमध्ये मला तू कसा आहेस असं म्हणण्याचा प्रश्नच येत नाही, कारण ते मी मराठीत विचारतोय तू कसा आहेस, पण ते लिहिताना मी इथे असं लिहीन तू कसा आहेस. हे मोडीमध्ये तू कसा आहेस आहे, भाषा मराठीच, लिपी मोडी, त्यामुळे लिपी आणि भाषा यामध्ये गोंधळून जाऊ नका. एक प्रश्न असा आलाय की छत्रपती शिवाजी महाराजांनी मोडी लिपी ही सांकेतिक लिपी म्हणून बनवली होती का? तर याचं उत्तर नाही असं आहे. राम वाघोले हे जे मोडी एक्सपर्ट आहेत त्यांचा तुम्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरच आहे, त्याच्यात बघा, त्याच्यात त्यांनी मोडीचा इतिहास सांगितला आहे. ही साधारण 7व्या 8व्या शतकातली हेमाडपंतांनी शोधलेली लिपी आहे असं मानलं जातं. अर्थात याच्यातही इतिहास संशोधकांमध्ये दुमत आहे, काहींचं म्हणणं ही आणखी 2000 वर्ष जुनी लिपी आहे, पण त्यामध्ये आपण न शिरता हे नक्की मी सांगू शकतो की ही एखादी सांकेतिक लिपी म्हणून शिवाजी महाराजांनी आणली असं काही नाही. ही सांकेतिक लिपी वास्तविक नव्हती, त्यावेळी सर्वांनाच मोडी वाचता येत होतं, त्यामुळे एखादं पत्र एखाद्याच्या हाती सापडलं तर ते सहज वाचता येईल असंच ते होतं, याच्यामध्ये काही सांकेतिक असं नव्हतं. बरोबर आहे, सांकेतिक लिपीमध्ये पत्र लिहिली जात, ती संख्या स्वरूपात असायची किंवा काही वेगळे प्रकार सुद्धा होते, अर्थात तो आपला विषय नाही, पण हे नक्की सांगेन सांकेतिक लिपी होती, पण ही मोडी लिपी ही सांकेतिक लिपी नक्की नाही. ऐतिहासिक मोडी पत्र कुठे वाचता येतील असा एकांनी प्रश्न विचारलाय. तर मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे किंवा डेक्कन कॉलेज असेल किंवा मुंबईतलं एल्फिन्स्टन कॉलेज असेल किंवा ही वेगवेगळी सरदार घराणी होती किंवा जे जुने जुने लोक आहेत त्यांच्याकडे मोडी लिपीचे संग्रह असतात, त्यांच्याकडे ती पत्र वाचता येतील. किंवा आजकाल सरावासाठी मोडी पत्रांची पुस्तकं सुद्धा उपलब्ध आहेत, त्यामुळे ती विकत घेतली तरी मोडी पत्र वाचता येतील. पण जर ऐतिहासिक त्या काळातली मोडी पत्र वाचायची असतील तर भारत इतिहास संशोधक मंडळ पुणे, पेशवा दफ्तर, डेक्कन कॉलेज या सर्व ठिकाणी, मुंबईतही काही जागा आहेत, अशा ठिकाणी जाऊन ती पत्र नक्की वाचता येतील. मोडी लिपीचा काही शब्दकोश आहे का असं विचारण्यात आलं होतं. तर शब्दकोश हा नॉर्मली भाषेचा असतो, म्हणजे शब्दकोश हा जर त्यांनी प्रश्न डिक्शनरी अशा अर्थी विचारला असेल तर त्याचं उत्तर आहे मोडीची वेगळी डिक्शनरी अशी नाही, कारण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मोडी ही लिपी आहे, भाषा नाही, त्याच्यामुळे मराठी भाषा हीच लिहिण्याची लिपी मोडी, त्याच्यामुळे त्याची डिक्शनरी अशी नाही. एक प्रश्न खूप कॉमनली विचारला गेला आहे की मोडीची आज बाजारात कुठली कुठली पुस्तकं उपलब्ध आहेत आणि ती बघून म्हणजे सराव करता येईल वगैरे अशा अर्थी. तर मोडीची जी जी पुस्तकं उपलब्ध आहेत त्या सर्वाची लिस्ट मी इकडे स्क्रीनवर तुम्हाला ती पुस्तकं पण दिसतील आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमचे मित्र मनोज केळकर यांची sahyadribooks.com नावाची वेबसाईट आहे, त्यांच्या वेबसाईटवर सुद्धा अनेक मोडी पुस्तकं उपलब्ध आहेत, ती तिथून तुम्ही मागवू शकता, खरेदी करू शकता. त्याच्या लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. आणि ह्या पुस्तकांचे फोटो जे कॉमनली बाळबोध मोडीसाठी किंवा बिगिनर्ससाठी सुरुवातीच्या आपल्या अभ्यासासाठी ही वापरता येतील, तशीच काही पत्रांची पुस्तकं आहेत. मंदार लवाटे सर, भास्वती सोमन मॅडम यांनी लिहिलेली सुद्धा उत्तमोत्तम मोडीची गाईडलाईन देणारी पुस्तकं उपलब्ध आहेत. अर्थात ती थोडी मोडीच्या बाळबोधपेक्षा थोडी वरची आहेत, कारण टाकाच्या मोडीची पत्र आहेत किंवा मोडीची पत्र आहेत, त्या पत्र वाचनासाठी अतिशय उत्तम पुस्तकं आहेत. ही पुस्तकं सुद्धा उपलब्ध आहेत. पुन्हा एकदा टीम मराठा हिस्ट्रीकडनं तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही एवढ्या सर्वांनी भरपूर प्रतिसाद दिलात, अनेकांनी लाईक्स केले, डिसलाईक सुद्धा केले, काही हरकत नाही. त्यामुळे आम्हाला पण कळतं की आम्ही कुठे कमी पडतोय का. पहिल्या दोन यांना जे मेल्स आले होते त्यांना सुद्धा रिप्लाय देण्यात आलेत. पुढचे काही मेल्सचे रिप्लाय अजून बाकी आहेत. आमच्या सर्वांचं हे मुख्य प्रोफेशन नाही, आम्ही आपापली कामं सांभाळूनच हे सगळं करतोय. त्यामुळे सगळ्या मेल्सना अगदी तातडीने रिप्लाय द्यायला जमतोच असं नाही, पण जमेल तेवढ्याला आम्ही रिप्लाय देतो. आणि जे मेल्स आम्हाला आलेत आणि आम्ही रिप्लाय दिला नाहीये ते आमच्या मेलबॉक्समध्ये आहेत, त्या सगळ्याला रिप्लाय दिला जाईल हे मात्र मी नक्की सांगू शकतो. तुम्ही जो सराव करून पाठवलाय तो नक्की तपासला जाईल हेही मी तुम्हाला सांगतो. जाता जाता पुन्हा सांगतो, आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, अधिकाधिक ठिकाणी शेअर करा. ज्यांना ज्यांना मोडी शिकायचे आणि इतिहासाचा संदर्भ जाणून घ्यायचा आहे त्यांना आमच्या व्हिडिओजमध्ये बरीच माहिती मिळेल, अनेक संदर्भ मिळतील. आमचे व्हिडिओज पहा, ते लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनल जरूर सबस्क्राईब करा. टीम मराठा हिस्ट्रीकडून तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.